नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापन यातील दुसरा व्हिडिओ बनवत आहोत. त्यामध्ये New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत. अंकगणितासाठी वेगळी आहे, ती पण चालू आहे. त्याच्यामध्ये स्वाध्याय दोन पॉईंट दोन आज झाला. त्यानंतर बुद्धिमापन म्हणजे मानसिक क्षमता चाचणी याच्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. काल आपण याच व्हिडिओ सिरीजमध्ये वेगळे पद शोधा याबद्दल माहिती पाहितली होती. त्यामधल्या काही आकृत्या, सूचना आपण सविस्तर व्हिडिओ त्याविषयी बनवलेला आहे. तर आज आपण पुढची आकृती पाहूयात. बावीस नंबरची आकृती पहा, वेगळे पद शोधामध्ये. तर त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की कोणत्या तरी प्रकारे ही आकृती एकमेकाशी कोणत्या तरी पद्धतीनं साम्यता असते त्याच्यामध्ये. तर बघूया आपण तेवीसवी आकृती प्रत्यक्षात. आणि एक आकृती काय असते, वेगळी असते. एकूण आकृत्या किती असतात, एक, दोन, तीन, चार. चार पर्याय आहेत वेगळे पद शोधामध्ये. म्हणजे एक निराळी आकृती आहे, ती इतर तीनच्या तुलनेत वेगळी आहे. बघूया आपण पहिला पर्याय, पहिल्या दोन पर्याय पहा. या दोनमध्येच आपल्याला असं दिसते की एकमेकीवर ही आकृती बसत नाही. चालते. बी आणि सी पाहूया, याच्यामध्ये काय आहे साम्यता. तर बघा, बीची ही रेष आणि ही रेष आणि ही रेष आणि ही रेष जर पाहिली तर बी आणि सी एकमेकीवर बसतात. बरं, सी आणि डीकडं काळजीपूर्वक पहा. सी आणि डीसुद्धा तुम्ही पाहिल्यानंतर ही रेष ही रेष एकमेकीवर बसतात. पण ए हा पर्याय असा दिसतो याच्यामध्ये की कोणत्याही पद्धतीने त्याला फिरवलं तर ते बी सी डी यावर बसताना दिसत नाही किंवा याच्यासारखा दिसत नाही. म्हणून तेवीस व्या आकृतीचं प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए आहे आणि आपल्याला त्याला परीक्षेमध्ये गोल करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतरचा प्रश्न चोवीसावा बघा स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. चोवीसावा प्रश्न वेगळे पद शोधामध्ये. तुम्ही पुस्तक आणि वही पेन घेऊन सोबत बसायचं आहे. पहा चोवीसावा प्रश्न पहा. ही आकृती, ही आकृती, ही आकृती आणि ही आकृती पाहिल्या पाहिल्याच निरीक्षण शक्तीवरूनच आपल्याला कळत की हे जो बाण आहे हा हा इतरत्र कुठेही दिसत नाही. ए, बी आणि डी याच्यामध्ये साम्यता आहे, सारखेपणा आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, पर्याय नंबर सी. सी हे उत्तर येईल वेगळं पद शोधामध्ये. त्यानंतर पाहूयात आपण पंचवीसावी आकृती पहा. पंचवीसावी अल्फाबेटवर, आद्याक्षरावर आधारित हा प्रश्न आहे. T I C, T I C इथं पण आहे, टी आय सी नाही इथं. टी ई हा अक्षर, ई हे अक्षर नवीन दिसते, बघू इथं आहे का टी आय आणि सी. तर उत्तर तुम्हाला कळालेलं असेल की ए बी डी कोणत्या तरी प्रकारे साम्यता आहे आणि सीमध्ये वेगळेपण आहे. या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. तुम्हाला यावरून एक लक्षात येत असेल की आपलं निरीक्षण म्हणजे पाहणं, आकृती पाहणं किती महत्त्वाचं आहे व्यवस्थित, त्याच्यावरूनच आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं. अगदी आपण जर व्यवस्थित आकृती पाहितली तर आपल्याला उत्तर मिळू शकतं. बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न सव्वीसावा आपल्याला दिसतोय. चेहरा आहे आणि एक चेहरा, नाक, डोळे या बाबतीत बघत राहायचं आहे. बघा, हे डोळे कसे आहेत, हे डोळे कसे आहेत, हे तोंड कसं आहे, हे तोंड कसं आहे, हे तोंड कसं आहे. पाहितल्या पाहितल्याच उत्तर कळतं आपल्याला. अतिशय सोपं प्रश्न हा होता. ही आकृती खूप सोपी आहे. उत्तर यायचं काय येईल ह्या डोळ्यावरूनच आपल्याला कळतं. हे डोळे वरती आहेत सगळ्यांचे आणि पर्याय सीमध्ये ते डोळे च्या भुवया खालती झाल्यात, म्हणून उत्तर काय येईल पर्याय नंबर सी. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, दिसतोय? हां, सत्तावीस पहा. इथं तीन चिन्ह दिसत आहेत तुम्हाला, वरती पण तीन आहेत. किती सुंदर आहे आकृती. इथं पण चार आहेत, चार आहेत, इथं पण चार आहेत, इथं चार आहेत आणि इथं तीन आहेत. किती आहेत? तीन. इथं चार, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत. म्हणजे ए बी आणि डी मध्ये चिन्हांची संख्या कशी आहे? सारखी आहे, समान आहे. पण पर्याय सी मध्ये अधिकचे खाली चिन्ह चार आहेत आणि वरी तीन आहेत, म्हणून निश्चितच सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर, सत्तावीसाव्या आकृतीचं उत्तर पर्याय नंबर सी येईल. त्यानंतरचा प्रश्न अठ्ठावीसवा पाहूया. पुस्तक तुमच्यासमोर आहे किंवा आकृतीच्या प्रश्नाला मोबाईलमध्ये जरी लक्ष दिलं तरी चालतं, पण पुस्तक समोर असू द्या. अठ्ठावीसवा प्रश्न पहा.
किती सोपा आहे हा पण प्रश्न. काळजीपूर्वक पाहणं महत्त्वाचं आहे. आपलं मन, आपला माइंड एकाग्र होऊन आकृती पाहणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आकृतीचं उत्तर यायला काही वेळ लागणार नाही आणि जेणेकरून चाळीसपैकी चाळीस आकृत्यांचे प्रश्न आपल्याला बरोबर आल्यानंतर नवोदयचा मार्ग अतिशय सुकर होणार आहे. एकही प्रश्न चुकला तर हा धोका आपल्याला पत्करता येणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट याप्रमाणे आपल्याला आकृत्यांची प्रॅक्टिस खूप करावी लागणार आहे, कारण एकही मार्क त्यात गमवायचा नाही. चालते. अठ्ठावीसवा प्रश्न पहा. ए पर्याय, दोन रेषा आहेत, एकमेकीला छेदलेल्या नाहीत. बीमध्ये तसंच आहे, दोन रेषा आहेत, एकमेकीला छेदलेल्या नाहीत, स्पर्श पण करत नाहीत. सीमध्ये पहा, दोन रेषा आहेत, एकमेकींना स्पर्श पण करत नाहीत. त्यानंतर डी पहा. डी पर्याय पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये या रेषा एकमेकीला स्पर्श झालेल्या आहेत. म्हणजे अर्थातच आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी हे असणार आहे. पर्याय डी हे उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. मुलांनो लक्ष द्यायचे तुम्ही. एकोणतीसावी आकृती पाहतोय आपण. बघा, एकोणतीसाव्या आकृतीमध्ये ए आणि बी कडे थोडंसं काळजीपूर्वक पहा. वरचा भाग तर सगळ्याकडे सारखाच आहे, ह्या काही पाहायची गरज नाही, सर्व समान दिसतात. पण हे खालच्या भागावरच याचं उत्तर आधारित आहे. बघा, एला किंवा बीला उचलू मनातल्या मनात आपण आणि एवर बसवून पाहू. बघा, हे दांडा, ही रेष काय होईल, ही रेष वरती आहे, वरती येईल आणि ही आकृती बरोबर बसून जाईल. ही खालती रेष आहे, ही इथं खालती बसेल. आलं? म्हणजे ए बीमध्ये वेगळं उत्तर असायची शक्यता नाही, म्हणजे ए बीमध्ये उत्तर नाही आहे आपलं. सी आणि डी पाहू. चला काय करूया, सीला उचलून बसूया. सीला थोडंसं आपण एक क्रॉस केलं आणि एवर बसवण्याचा प्रयत्न केला तर लगेच लक्षात येतं आपल्याला सी सुद्धा एवर बसत आहे. काय होत आहे, सी सुद्धा एवर एक्झॅक्ट बसत आहे. बघा, ही खालची रेषा इकडं, ही इथं बसली, ही वरची रेषा इथं, ही इथं बसली, म्हणजे एकमेकीवर बसल्या ए बी सी. तरी पण डी पाहूया एकदा. तर डीला बघा, आपण कोणत्याही पद्धतीनं फिरवलं तर ही रेषा एकमेकीवर बसत नाहीत किंवा ह्याच्यातलं हे वेगळे पण आहे. म्हणजे ज्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, पर्याय नंबर डी. त्यानंतर त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया.
त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, तिसावा. हम्म तिसावा प्रश्न होता, तिसावा प्रश्न होता. हां, तिसावा प्रश्न पाहूया आपण आता. ओके, हम्म अतिशय सोपा आहे हा प्रश्न. तुम्हाला लगेच लक्षात येईल याचं उत्तर काय येणार आहे ते. ए पहा, ज्योत वात, यामध्ये पण तसंच आहे, ज्योत वात दिवा, याचा काही संदर्भ लागतो का पहा, थोडं विचार करत जा, कारण ऐनवेळेला परीक्षेत तुम्हाला विचार करायचा आहे. आणि याच्यात बघा कुठं दिवा वात काही दिसत नाही, म्हणजे सगळ्यांना प्रकाश देण्यासाठी ज्योत आवश्यक असते, ज्योत. पण अगरबत्तीला तसं काही नाही, म्हणून उत्तर येईल पर्याय डी. त्यानंतरचा एकतीसावा प्रश्न पाहूयात आपण. बघा एकतीसावा प्रश्न, बघा दोन भाग आकृत्याचे दिसतात आपल्याला, प्रत्येक आकृतीचे दोन भाग आहेत आणि जिथून शेवट झालेला आहे आकृतीचा पहिल्या तिथून सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे आहे आरसा, पहिला आहे आरसाच, हे आरसा आहे, बी सुद्धा तसंच आहे, आरसाच आहे बी पण, सी पण आरसा आहे, पण डी तसं नाही, तर डी पाणी आहे. उत्तर लक्षात येतं तुमच्या. आरशातील प्रतिबिंब, पाण्यातील प्रतिबिंब. आरसा कसा लक्षात ठेवायचा की आपल्या प्रश्न आकृतीचा एक भाग जो आहे जिथून संपतो तिथूनच सुरू होतो दुसरा भाग, तिथूनच सुरू होतो, त्याला आरसा म्हणायचं. आणि पाण्यामध्ये काय होतं, वरचं खाली होतं आणि खालचं वरी होतं, म्हणून याचं उत्तर इथं लक्षात घ्यायचं आहे, पाणी, पर्याय डी, आणि हे सगळे आरसा आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण, बत्तीस नंबरचा पहा. बाहेरची आकृती आणि आतीलची आकृती यांची तुलना करावी, ही सूचना आपण वेगळे पद शोधा किंवा गटातील वेगळी आकृती शोधा याच्यामध्ये पाहिलं होतं की बाहेरची आकृती आणि आतील आकृतीची तुलना करावी. तर तुम्हाला लक्षात येईल हे वर्तुळ आहे आणि हेच वर्तुळ परत मध्ये जे गेलेलं दिसतंय आपल्याला, काळं झालेलं. बरं, तशी परिस्थिती दुसऱ्या आकृतीत आहे का पाहू आपण. चौकोन आहे नाही, इथं नाही आहे तशी. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया, हे बाहेरची आकृती त्रिकोणाची आहे आणि तेच त्रिकोणमध्ये गेले बघा. हां, बाहेर वर्तुळ आहे आणि तेच बारीक होऊन एक आकृती सोडून मध्ये गेले, म्हणजे ए, परत एकदा पहा, हे वर्तुळ मध्ये गेलेलं आहे. ए पहा, बाहेरचं वर्तुळ एक आकृती सोडून त्रिकोण सोडून मध्ये गेले आणि छोटं झाले. सी पहा, त्रिकोण एक आकृती सोडून मध्ये गेलं आणि छोटे झालं, बाहेरची आकृती एकदम मध्ये जात आहे. तसं ए, सी आणि डीमध्ये झालेले आहे, म्हणजे यांच्यात साम्यता आहे आणि एक वेगळे पण काय आहे, वेगळं पद काय येईल मग, तर इथं असं झालेलं नाही. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, काळजीपूर्वक निरीक्षण करा, त्यानुसार आपल्याला कळेल. हां, प्रश्न क्रमांक तेहतीसमध्ये काय वेगळे येईल तर पाहूया आपण. पहिल्यांदा आहे काय, हे डब्ल्यूचं यम झालेलं दिसते, म्हणजे हे काय आहे, पाणी आहे, पाण्यातील प्रतिबिंब आहे. हे टी काय आहे, या कोपऱ्या कोपऱ्यानं पाणीच आहे हे पण. वाय काय आहे बघा, वाय पाण्यात वाय, तर कसं दिसणार आहे वाय, हे असं दिसणार आहे पाण्यातील प्रतिबिंब. आणि आरशात वाय कसं दिसणार आहे, असंच दिसणार आहे. हे आरसा, हे आरसा, हे पाणी. वाय पण काय आहे मग, पाणीच आहे. म्हणजे हा कोपरा जो दिसतोय आपल्याला, हा हा कोपरा पाणी पाणी दिसत आहे. ओके, मग हे पाणी आहे का, नाही, हा आरसा आहे, आरसा. लक्षात आलं? साम्यता काय मग, या कोपऱ्यामध्ये काय काय आहे सगळं, पाणी, पाणी, पाण्यातील प्रतिबिंब आणि आरशातील प्रतिबिंब. यामुळं हा पर्याय डी येईल. आता हे कोपरा पाहितला आपण, आता हा पाहून घेऊ केचा. हे एकदा मी मिटवतो तुम्हाला अधिकचं समजायसाठी. हा आरसा चाललेला आहे. ओके, हे चला परत पाहूया आपण. आता हे के पहा, प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात आपण. खूप मोठी झाली आकृती. हां पहा परत. हां, तर हे के दिसतंय तुम्हाला, हे काय आहे, के असं दिसतंय, हे असं झालं आहे, म्हणजे हे काय आहे, आरसा. म्हणजे हा कोपरा आरसा आहे, हा कोपरा पाणी आहे. आता आरसा बघूया. हे डी आरसा आहे, हे क्यू आरसा आहे, पण हे व्ही काय आहे, आरसा नाही ना, तर हे पाणी झाले. म्हणजे एकंदरीत जिथं आरसा पाहिजे होता तिथं पाणी झालं, जिथं पाणी पाहिजे होतं तिथं आरसा झाला. म्हणजे आकृती वेगळी कोणती येईल, डी येईल. हे सगळं आरसा होतं आहे की नाही आरसा. के डी पा आरशात कसं दिसतं, डी असं असलं तर आरशात कसं दिसतं, इकडं तोंड करून दिसतं, झालं डी. डी बरोबर आहे. क्यू बघा, क्यू आरशात असं आहे, असं दिसतं. हे इथून शेवट, इथून सुरुवात. त्यानंतर म्हणजे उत्तर कळालं तुम्हाला, आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब ही सुद्धा संकल्पना आपली क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न चौतीसावा बघा, याच्यामध्ये उत्तर काय येईल, हे काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ म्हणू आपण याला, काहीतरी समजायचं आपण ढोबळ माने सोप्या भाषेत आपल्याला समजून यायचं. काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ एका लाईनमध्ये दिसतात विरुद्ध बाजूला, हे पण विरुद्ध बाजूला आहेत. काळं वर्तुळ आणि गोरं हे इथं पण तसं आहे, पण इथं तसं दिसत नाही. लक्षात आलं? बघा परत एकदा, काळं वर्तुळ आणि गोरं वर्तुळ कसं आहे, एकमेकाच्या विरुद्ध बाजूला आहे, है की नाही? ही विरुद्ध बाजू आहे की नाही? तर बीमध्ये तसंच आहे काळं वर्तुळ आणि पण सीमध्ये तसंच आहे आणि डीमध्ये काय झालं आहे, विरुद्ध बाजूला नाही झालं, तर एका ला रेषेमध्ये आलं आहे. तसंच दुसरं चिन्ह पाहूयात आपण. चौरस आणि त्रिकोण विरुद्ध बाजूला आहेत, चौरस आणि त्रिकोण विरुद्ध बाजूला आहेत, चौरस आणि त्रिकोण विरुद्ध बाजूला आहेत, पण इथं काय झालेत, एका रेषेत झालेत. अर्थातच आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे, पर्याय डी हे उत्तर असणार आहे. चला त्यानंतरचा प्रश्न चौतीसावा पाहूया. चौतीसावा प्रश्न, सॉरी पस्तीसावा प्रश्न पाहूया आपण. चला पहा, गुणाकाराचे चिन्ह किती दिसतात? चार. सोपा प्रश्न आहे. चार आहेत इथं, इथं चार आहेत, इथं चार आहेत, इथं पाच झालेत. अर्थातच आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पर्याय नंबर बी. बाकी सगळीकडं चार आहेत, एका ठिकाणी पाच आहेत. वेगळे पद शोधा. मानसिक क्षमता चाचणीमधलं पहिलं प्रकरण आपण पाहत आहोत, वेगळे पद शोधा, म्हणजे गटातील वेगळी आकृती शोधायची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे छत्तीस नंबरचा पाहूयात. बघा छत्तीस नंबरचा प्रश्न, सारखेच भाग आहेत दोन्ही आणि एकमेकीला स्पर्श केलेले आहेत. हे पण तसंच आहेत, एकमेकीला स्पर्श आहे. हा पण भाग तसाच आहे, एकमेकीला स्पर्श आहे. पण पर्याय सीमध्ये तो भाग आपल्याला स्पर्श दिसत नाही, म्हणून पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढची आकृती पाहायची आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सदोतीस पहा. तर बघा सदोतीस थोडीशी काळजीपूर्वक आकृती बघायची तुम्ही. बघा या आकृतीची सुरुवात जी आहे ती इकडनं झालेली दिसते तुम्हाला, म्हणजे घड्याळाच्या दिशेनं पहा, हे घड्याळाच्या दिशेने इकडून झाली, परत इथून दुसरी लगेच सुरू झाली रेष आणि ही तिसरी रेष, म्हणजे हे घटीवत ज्याला आपण म्हणतो घड्याळाच्या दिशेनं. बघा याचं पण तसंच इथून सुरुवात झाली, घड्याळाच्या दिशेनं पहा घटीवत, एक एक रेषा घटीवतच लावलेली आहे त्याला, सीमध्ये. त्यानंतर पहा डी पहा, डी पण तसंच आहे, ए सारखंच आहे. बघा डी, ए आणि डीमध्ये बघा ही बाहेरून रेष सुरू झाली आणि ही अशी इथपर्यंत गेली, परत इथूनच लगेच सुरू झाली, परत ही पण सुरू झाली. त्यानंतर पहा बीमध्ये तसं झालेलं कुठं दिसत नाही, तर बीमध्ये याच्या उलटं झालेलं आहे बघा. तर बीमध्ये या रेषा ज्या आहेत त्या प्रतिघटीवत, ज्याला काय म्हणू आपण, घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरत आहेत, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल तर बी येईल. पहा परत एकदा आकृती थोडीशी काळजीपूर्वक ही ही रेषा सुरुवात झाली इथून, लगेच सुरुवात झाली दुसऱ्या रेषेची इथून, म्हणजे घड्याळाच्या दिशेनं फिरायला. इथे तसंच आहे बघा, ही रेष गेली इथून, इथून सुरुवात झाली परत, हे पण तसंच आहे. म्हणजे ए सी डी एक विशिष्ट असा क्रम आहे, त्याला घटीवत नाव दिले किंवा घड्याळाच्या दिशेने, घड्याळ घड्याळाच्या दिशेने ह्या रेषा फिरतात आणि बीमध्ये घड्याळाच्या उलट दिशेने फिरतात, म्हणून बी उत्तर येईल. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक अडोतीस पहा. हे प्रश्न क्रमांक दिसतोय तुम्हाला अडोतीस, वेगळे पद शोधामधला. बघा या रेषा आणि या रेषा सारख्याच आहेत एच्या, बीच्या ह्या रेषा पहा, ह्या रेषा पहा. बारकाईने निरीक्षण पाहिजे, डोकं शांत असलं पाहिजे आणि समोर आपल्याला ज्या आकृत्या दिसतात त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. बघा सी आणि डीमध्ये, सी सीमध्ये बघा दोन्ही भाग बघा सारख्याच रेषा आहेत, तसं डीमध्ये नाही, या आडव्या आहेत आणि या उभ्या आहेत. मग उत्तर निश्चितच काय येईल, एकोणचाळीस अडतीसचं उत्तर काय येईल, पर्याय नंबर डी. त्यानंतरचा प्रश्न एकोणचाळीस पहा. आता प्रश्न क्रमांक एकोणचाळीस दिसतोय तुम्हाला. कॅरम आहे, चेस आहे ज्याला बुद्धिबळ आपण म्हणतो, आणि पत्ते दिसतात. तर ए बी डीमध्ये एक साम्यता आहे की हे इंडोर गेम आहेत. इंडोर गेम म्हणजे तुम्हाला माहीत असेल, इंडोर गेम आणि आउटडोअर गेम. आउटडोअर ज्या खेळांना मैदानाची गरज असते त्याला आउटडोअर गेम म्हणायचं, आणि ज्या खेळांना मैदानाची गरज नसते, ते ज्या चार भिंतीच्या आत खेळू शकतो आपण, त्याला इंडोर गेम म्हणायचं. आउटडोअर गेममध्ये बॅट म्हणजेच क्रिकेट हे येतं. हे बाकीचे खेळ ए बी डी काय करता येईल, इंडोर गेम आहेत आणि हा सी आउटडोअर गेम आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सी या पर्यायाला आपण गोल करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न चाळीसावा प्रश्न पहा.
चाळीसावा प्रश्न पहा. त्रिकोण आहे, त्याचे दोन समान भाग करून दिलेले दिसतात. चौकोन आहे, त्याचे दोन समान भाग करून दिलेले दिसतात. आपण चौकोन आहे, त्याचे दोन समान भाग करून दिलेले दिसतात. पण याचे होतील का दोन समान भाग? हा भाग हा भाग समान होणार नाही. अर्थातच या प्रश्नाचं उत्तर किंवा वेगळेपण वेगळे पद चाळीसचं कोणतं असेल तर सी असेल, कारण त्याचे दोन समान भाग हो करून दिलेले नाहीत त्यांनी. आपल्याला करता येईल हा मुद्दा वेगळा आहे, पण इथं तसं नाही. बाकीच्या आकृत्यामध्ये आपल्याला करायची गरज नाही, त्यांनी करून दिलेले करून दिलेले आहेत. आपण अशी रेष मारून करू शकतो, पण ते तसं नाही. तर करून दिलेले भागापैकी दोन समान भाग तयार होत नाहीत. होतात का हे दोन समान भाग? नाही, होत नाहीत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सी येईल. अशा पद्धतीनं बालमित्रांनो आज आपण बावीसच्या नंतरच्या तेवीसपासून तर चाळीसपर्यंतच्या आकृत्या वेगळे पद शोधामधल्या पाहितलेल्या आहेत. या व्हिडिओ सिरीजमधून तुम्ही प्रत्यक्ष आकृत्या करून पहा, जेणेकरून तुम्हाला मानसिक क्षमता चाचणीच्या सर्व प्रकरणं समजायला सोपे जाईल. प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, करू करू पहा, पुस्तक समोर ठेवा, सराव करा, जेणेकरून तुम्हाला हा घटक अतिशय सोपा जाणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशाच पद्धतीनं मी पण शाळेत पण शिकवतो आणि जेणेकरून ते मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं समजतं. हा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही या आकृत्या काय करायच्या आहेत, काळजीपूर्वक पाहायच्या आहेत. नंतरच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ सिरीज आपण चालू केलेली आहे, त्याच्यानंतरचा आता व्हिडिओ जो होईल अंकगणितावर वेगळा व्हिडिओ होईल, ते प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करायचं. त्याला क्रमांक आपण देत आहोत. आठवा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तसंच मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापन या घटकासाठी सुद्धा आपण वेगळे क्रमांक व्हिडिओवर देत आहेत, ते तपासून घ्यायचे. तुम्हाला कोणत्यानंतर कोणता व्हिडिओ हे समजायला सोपं जाईल. चला तर मग तुम्हाला शुभेच्छा देऊन इथंच थांबतो. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.